धुळ्यात 642 प्रशिक्षणार्थी पोलिसांचा दीक्षांत सोहळा उत्साहात संपन्न. धुळे शहरातील संतोषी माता मंदिर ते लेनिन चौक रस्त्यावर असलेल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात आज 642 प्रशिक्षणार्थी पोलिसांचा दीक्षांत सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या कवायत मैदानावर झालेल्या या दिमाखदार सोहळ्याला नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी धुळ्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय पवार, राज्य राखीव पोलीस बल गटाचे समादेशक प्रभाकर शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपप्राचार्य राहुल फुला यांच्यासह प्रशिक्षणार्थ्यांचे सुमारे 3000 नातेवाईक आणि स्नेहीजन उपस्थित होते. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले की, नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी आजपासून पोलीस दलात कर्तव्यदक्ष, निर्भय आणि धैर्यशील पोलीस म्हणून समाविष्ट होत आहेत. त्यांनी प्रशिक्षणार्थींना गुरुमंत्र देताना सांगितले की, तुम्ही समाजाचे खरे पहारेकरी असल्याने कोणत्याही प्रकारचे पक्षपाती वर्तन न करता तुमची सर्व स्तरातील नागरिकांशी वागणूक न्यायपूर्ण आणि सहकार्याची असावी. या दीक्षांत सोहळ्यामुळे पोलीस दलाला 642 नवीन ऊर्जावान आणि समर्पित पोलीस कर्मचारी मिळाले आहेत, जे आता समाजाच्या सेवेसाठी सज्ज आहेत. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
समारंभ होता, काय म्हणाल?
आजचा धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील 12वा दीक्षांत समारंभ पार पडला. त्याला उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली. अतिशय दिमाखदार आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं संचलन, शिस्तबद्धता, युनिफॉर्म आणि सर्व कॅडेट्सची जी फिटनेस होती ती पाहता खूप छान वाटलं. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे 645 कॅडेट्स असतानासुद्धा त्यांच्याजवळ 3000पेक्षा जास्त त्यांचे पालक, त्यांचे घरचे आणि स्नेही उपस्थित होते. हे अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यांना आम्ही त्यांच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी, पोलीस दलातील कर्तव्यासाठी आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.